प्रभाग क्रमांक एकोणीसमधून माझी मिसेस सौ अनिता मंगेश जगताप अ, या उभ्या आहेत. यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची निशाणी आहे धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे पर्यटन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये ग्रामसेवक भवनमध्ये उपस्थित होतात. त्यांच्या समेतच या सातारा नगर परिषद निवडणुकीच्या शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अनिता मंगेश जगताप या देखील सन्माननीय मंत्री महोदयांच्या समवेत आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होतील. सभेला संबोधित करण्यासाठी मोरणा शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष रविराज देसाई साहेब, शिवसेनेचे प्रचार सभेच्या निमित्ताने ग्रामसेवक भवनमध्ये होत आहे. सर्वांना विनंती राहील, जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय मंत्री महोदयांचं आपण या सभेच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत करावं. सन्माननीय राहतात त्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. यानंतर स्वागत होतं संपर्क प्रमुख सन्माननीय शरदजी कनसे हे स्वागत होतं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. स्टेजवर समाविष्ट झाला. या भागामध्ये निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला स्वाभाविकच येथील सर्वसामान्य जनतेची, नागरिकांची, मतदारांची इच्छा होती की या प्रभागाचं, या वॉर्डचं नेतृत्व.
मधील पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ अनिताताई मंगेश जगताप यांच्या निवडणूक प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय रविराजे देसाई, सन्माननीय रणजित भोसले, इतर सर्व व्यासपीठावरील या प्रभागातील ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी, उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने जमलेल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सर्व प्रभागातील मतदार, सर्व युवा सहकारी कार्यकर्ते, सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आज दुपारपासून शहरामध्ये अनेक प्रभागांमध्ये जिथं जिथं शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रचारासाठी मी फिरतो आहे. माझ्या अगोदर ज्या दादांनी भाषण केलं त्यांचं भाषण मी ऐकत होतो, ते म्हटले शिवसेना भाजपने एकत्र काम करा. दादा आमची इच्छा होती, आम्ही वाट बघत होतो आम्हाला कधी हाक मारते युती करायला नगरपालिकेची, पण आता येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू असं म्हणता येते का आपल्याला? बोलावलंच नाही तर काय करायचं? मग शेवटी आता माणूस काही झालं तरी शेवटी बोलवल्यावरच जातो ना कुठंतरी. हाकच मारली नाही. आपल्याकडे आमच्या खेड्यात पद्धत म्हणणं आहे बघा, येऊ नको तर ह्याचं आपलं कसं चाललं, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू. मग आम्ही आपलं म्हणलं चला आपली जेवढी शिवसैनिक आहेत त्यांना एकत्र गोळा करू. रणजित आम्ही आपलं लागलो कामाला. आणि मग मंगेशसारखे कार्यकर्ते असतील, अमोल सारखा कार्यकर्ता असेल, निलेश सारखा असेल, हे सगळे कार्यकर्ते आमचे एकत्र आले. दोन तीन दिवसातली ही तयारी आहे. एक महिनाभर जरी आधी आम्ही सावध झालो असतो तर मग थोडंसं शहरातलं चित्र आपल्याला आणखीन थोडं वेगळं दिसलं असतं. पण ठीक आहे, मला राजकारण करायचं नाही. दादा जे म्हटले की भाजप सेना ठीक आहे ना, सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत, मंत्रिमंडळामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आमचे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. जिल्ह्यातलंच उदाहरण घ्या तर शिवसेनेचं मी पालकमंत्री आहे, शिवेंद्रराजे मंत्री आहेत, मकरंद आबा मंत्री आहेत. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही एकत्र आहे. आमचा प्रयत्न होता इथं सुद्धा राहावं, चार दोन जागा पुढे मागं सरकून वाटून घ्याव्यात, जागा वाटप करावं आणि हातात हात घालून काम करावं. पण ते नाही झालं. कशामुळं नाही झालं, काय नाही झालं, कधीतरी निवडणूक झाल्यानंतर विस्तृतपणानं सातारा वासियांच्या समोर आपण ते ठेवू. प्रश्न येतो आता या प्रभाग क्रमांक एकोणीस मधनं मी आल्यापासून ऐकतोय आणि मी आल्यावर सुद्धा बघितलं की म्हणलं स्ट्रीट लाईट का नाही, तर नाही म्हणले हे त्रिशंकू विभाग होता अगोदर. त्रिशंकू असला तरी साताऱ्यातच होता ना, असं कुठं ग्रहावर नव्हता एखाद्या दुसऱ्या की तिथं त्रिशंकू आहे म्हणजे निधी टाकता येत नाही. निधी टाकता येतो ना, कशातनं टाकायचा कुणी टाकायचा तर मी त्याच्यावर भाष्य करत नाही, पण करायचं म्हटलं तर सगळं करता येतं. ते व्हायला हवं होतं. या परिसरामध्ये नव्यानं नगरपालिके, आता तुम्हाला मला मंगेश म्हणला, लोक म्हणतात तुम्ही शिवसेनेचे आहे, निवडून जाऊन काय करणार नगरपालिकेत? अहो शिवसेनेकडे नगर विकास खातं आहे, नगरपालिका कोण चालवतं? नगर विकास खातं चालवतं. नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि अगदी मी म्हणतो राहू दे ना एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जायचं, अयो फट्ट्या पालकमंत्री आहे ना सातारा जिल्ह्यात. माझ्या आज अहो, माझ्या हातात जिल्हा नियोजन समितीमधला निधी माझ्या हातात आहे, नगर उत्तर मधला निधी माझ्या हातात आहे, कितीतरी निधी माझ्या हातात आहे ना जिल्ह्यामधला, नाविन्यपूर्ण मधला निधी माझ्या हातात आहे. मी आता या प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या मतदारांना एकच विनंती करणार आहे की मी पहिल्यांदा या भागात आलोय, तुम्हाला आग्रह करतोय, आमच्या अनिताताईसाठी मत मागतोय. मी विश्वासानं सांगतो, तुम्ही अनिताताईला निवडून द्या. आमचे किती नगरसेवक निवडून जाणार हा विषय महत्वाचा नाही, पण अनिताताई आमची नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर पालकमंत्री म्हणून एका वर्षात या प्रभागामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने यात मागणी केलेल्या कामांपैकी कामांना पैसा, त्या कामाला निधी हा पालकमंत्र्याच्या कोट्यातनं शंभर टक्के दिला जाईल, हा शब्द एवढ्या सगळ्या शेकडो लोकांच्या समोर या ठिकाणी देतो. तुम्हाला अनुभव प्रभागातल्या लोकांना कमी असेल, पण ही माझ्या मतदारसंघात बसलेली सात आठ जण पुढे आहेत बघा, जी सगळी इथं शाहूनगरमध्ये राहतात. आप्पा आहेत, पानसकर आहेत, आमचा बाळू गायकवाड, बाळासाहेब, बाळू नाही बाळासाहेब, तो आधी बाळू होता पण आता कॉन्ट्रॅक्टर झाला की मोठा बाळासाहेब झाले गायकवाड. आपले यादव याचे काय त्यांचं नाव, योगेश आहे, ह्याला माहित, विश्वास जाधव आहे, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे की शंभूराज देसाई एकतर कधी सहजासहजी शब्द देत नाही, आणि जर एकदा शब्द दिला तर वाटेल ते झालं तरी तो शब्द मी पूर्ण करतो, हे माझ्या लोकांना त्यांचा अनुभव आहे. तुम्हाला सुद्धा तो अनुभव येईल आणि करावंच लागणार आहे. हो, आळ नाही आळबीन बळबी भाऊच राहतो ना ह्या वार्डामध्ये, त्याच्यामुळं तिकडं अनिताताई लाडकी बहीण आणि तिकडं सक्का भाऊ. घरात जायचे ना मला आमच्या, ते म्हणणार राव मारे आयटीत आला सभा केली देतो म्हणणार कुठं काय, त्यामुळं असं म्हणायची वेळ येणार नाही. निश्चितपणे या पर एक वर्षी पहिल्या वर्षी थोडी कामं, दुसऱ्या वर्षी थोडी कामं, नाही तर बहीण लाडकी म्हणल्या म्हणल्या म्हणल सारखंच एकदमच सगळी द्या. एक वर्षात थोडी कामं, पुढल्या वर्षात म्हणजे समजून घ्यायचं जरा. पण एक आहे, तुला नगरसेवक, वहिनीला नगरसेवक, ताईला नगरसेवक केल्यानंतर लोकांना फरक दिसल की याच्या अगोदर झालेली कामं आणि पालकमंत्री येऊन गेला, पालकमंत्र्यांना शब्द दिला, पालकमंत्र्यांच्या शब्दाप्रमाणे आपण नगरसेवक निवडून दिला आणि मग कामं कशी जास्त झाली, एका वर्षात तुम्हाला फरक दाखवेल. एवढंच या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगतो. अजून बऱ्याच ठिकाणच्या कोपरा सभा पुढे करायच्या आहेत, थोडा सगळ्या सभांना उशीर होत गेला, त्यामुळे प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांना, उपस्थित सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे की या नगरपालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदा आपण या ठिकाणी मतदान करणार आहात नगरपालिकेसाठी म्हणून. आणि दादांनी आमच्या जगतापताईचा इतिहास सांगितला की त्यांच्या सासूबाईंनी कशा पद्धतीनं पूर्वीच्या काळात वाघाला बांधून ठेवला होता. त्यामुळं असा इतिहास असणाऱ्या जगताप परिवारातली सून या प्रभागातनं नक्की नगरपालिकेमध्ये आपण निवडून पाठवा आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी पालकमंत्री म्हणून मी ठामपणे उभा आहे. आणि मी तर कमी पडणार नाहीच नाही, पण समजा झालंच तर माझ्यावर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा तुमच्या पाठीशी उभे आहेत, एवढा विश्वास या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग एकोणीस ब मधनं धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून सौभाग्यवती अनिताताई मंगेश जगताप यांना प्रचंड मताने आपण विजय करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अ, सातारा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मी सौ अनिता मंगेश जगताप, एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातून मी उभी आहे, शिंदे गट. आप आज आज आपण इथं ग्रामसेवक भवनला कोपरा सभा ठेवलेली होती, ती अतिशय उत्तम पद्धतीने पार पडलेली आहे. आज स्वतः सातार सातारचे पालकमंत्री अ, श्री शंभूराजे राजे देसाई साहेब आज त्यांचं आगमन झालं आणि त्यामुळं आज ग्रामस्थामध्ये इतका उत्साह वाढला की त्यांनी भरघोस प्रतिसाद दिला. आणि आज जे काही कामांचं जे जे आराखडा त्यांनी सांगितला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला भरपूर निधी निधीवरून मिळणार आहे, तरी त्या त्या ह्याच्यामधून तर आपली सर्व कामं हो होणार आहेत. आज स्वतः साहेबांनी सांगितलं की रस्त्याला तुमच्या स्ट्रीट लाईट नाही आहेत, तर त्यांनाही खूप हे वाटलं की एवढा त्रिशंकू, मग त्यांना सांगण्यात आलं की हा त्रिशंकू भाग असल्यामुळे इथं कुठल्याही सुविधा किंवा कुठल्याही पाणी पुरवठ्या सगळ्यांच्या अडचणी निर्माण आहेत. मग त्यांनी स्वतः सांगितल्यानंतर सांगितलं की ह्या सगळ्या प्रॉब्लेममधून आपण ह्या ह्या गटाच्या माध्यमातून सर्व कामं करणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, बस.